महाराष्ट्रामध्ये सर्वत्र इंग्रजी माध्यमांच्या शाळांची मोठ्या प्रमाणात वाढ होत असताना मात्र अनेक अधिकारी कर्मचारी जनप्रतिनिधी हे आपापल्या मुलांना इंग्रजी शाळेकडे प्रवेश करण्यासाठी मोठमोठ्या मोट शाळेमध्ये प्रवेश घेत असतात परंतु गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांनी मात्र संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक उत्तम उदाहरण देत आपल्या मुलीला आदिवासी विभागाच्या शासकीय आश्रम शाळेमध्ये प्रवेश दिला आणि एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेरणादायी निर्णय त्यांनी घेतला आणि आपली मुलगी समृद्धीला पुराळा गावातच वर्ग आठवी मध्ये शासकीय आश्रम शाळेमध्ये प्रवेश दिला गावातील दिल छोटासा पदाधिकारी ही चांगलं शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून खासगी शाळेत आपल्या पाल्याचे नाव दाखल करतात आणि त्याच्या मागे लाखो रुपये खर्च करतात असे असताना मात्र आमगाव देवरी विधानसभाचे आमदार संजय पुराम यांनी महाराष्ट्रात एक मोठे उदाहरण निर्माण केले आहे आपल्या राहत्या गावी पुराडा ढिवरिंटोला येथील आदिवासी विकास विभाग एकात्मिक प्रकल्प अंतर्गत आदिवासी आश्रम शाळा पुराडा येथे आपल्या मुलगी समृद्धी संजय पुराम हिला आठव्या वर्गात दाखला दिला असून एक जनप्रतिनिधी म्हणून एक उत्तम उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रासमोरच नाही तर देशासमोर ठेवले आहे आमदार संजय पुराम यांनी सुद्धा आश्रम शाळेतूनच शिक्षण घेतले असून आपला मोठा मुलगा बिरसा सुद्धा वर्गापासून वर्गापर्यंत आदिवासी पुराडा इथेच शिक्षण दिले आता त्यांची लहान मुलगी समृद्धीला सुद्धा आदिवासी आश्रम शाळा पुरवठा या ठिकाणी दाखला देत संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक उदाहरण सादर केले आहे जर याच प्रमाणे महाराष्ट्रातील व देशातील संपूर्ण पदाधिकारी यांनी शासकीय शाळेत आपल्या मुला मुलींना दाखला दिला

अरे यांनी आश्रम शाळेवर विश्वास दाखवत आपल्या मुलीला आदिवासी आश्रम शाळेत दाखला दिला निश्चितच यामुळे समाजासाठी मोठा उदाहरण निर्माण झाला आहे असं आहे की आमदार साहेब हे स्थानिक पुराड्याचे आहेत आणि पुरळ्याला शासकीय आश्रमशाळा आहे आणि आमदार साहेबांना आमच्या शासकीय आश्रमशाळा पुराळ्याचा जो स्टँडर्ड आहे आश्रम शाळेमध्ये आमच्या कशा पद्धतीनं शिकवलं जाते अध्यापनाचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे आणि आश्रमशाळेमध्ये आमदार साहेबांचं खूप लक्ष आहे ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये शाळेमध्ये येतात त्यांच्या सौ सव, सविताईपुरा माझी सभापती महिला बालकल्याण त्यासुद्धा शाळेमध्ये नेहमी येतात आणि त्यांनी आमच्या शिक्षकांनी जे विद्यार्थी घडवण्याचं कार्य केलेलं आहे अतिशय छान ते आहे जवळून बघितलेलं आहे स्वतः प्रात्यक्षिक अनुभव त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्या सं अनुषंगानेच ते आपल्या मुलांना आपल्या मुलीला आठव्या वर्गात यावर्षी प्रवेश त्यांनी दिलेला आहे यापूर्वीसुद्धा त्यांचा मुलगा बारावीपर्यंत इथून शिकला बिरसा संजयपुराम आणि तो आता इंजिनियरच्या फायनल इयरला आहे तर ही आमच्या शाळेसाठी अतिशय अभिमानाची गौरवाची बाब आहे आणि आमदार संजयपुराम हे खरंच आपल्या समाजाला एक आदर्श निर्माण करू इच्छितात की मी आमदार असल्यावरही आपल्या दोन्ही मुलांना मुलाला आणि मुलीलासुद्धा असून शाळेत शिकवतो हा एक समाजाने त्यांच्याकडून घेत एक बोध घेणे आवश्यक आहे आश्रमशाळा ज्या शासकीय आणि अनुदानित त्यांचा आज पहिला दिवस सुद्धा प्रवेशोत्सव शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस आजपासून सुरू होते गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये गेल्या वर्षी चार हजार दोनशे पंधरा मुलं शिक्षण घेत होते यावर्षी तो आकडा पाच हजारच्या आसपास जाण्याची आम्हाला अपेक्षा आहे आणि आज इकडे बोरगावचा शाळा प्रवेशोत्सव आमदार संजयजीपुराम यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडला साहेब एकीकडे शाळेचे शिक्षक ज्या शाळेत शिकवतात त्या शाळेत आपल्या मुलांना दाखला देत नाही आणि एकीकडे आमगाव देव विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी आपल्या मुलीच्या दाखिला पुराळा येथील आश्रम साईडत केलं काय बोल काय बोलत त्या यानिमित्तानं आदरणीय मंत्री महोदय आदिवासी विकास महाराष्ट्र राज्याने सचिव आणि आमच्या हो आयुक्त महोदया हो असतील अप्पर आयुक्त महोदया असतील यावर्षी आम्ही शाळा प्रवेशासाठी आणि शा शासकीय आश्रमशाळांमध्ये असतील किंवा आदिवासी आश्रमशाळांमध्ये असतील जे काही शैक्षणिक गुणवत्ता वाढीचे जे काही प्रयत्न सुरू आहेत ते जनतेसमोर आणि आदिवासी समुदायासमोर आणायचा प्रयत्न केला होता नक्कीच यावर्षी संजयजी पुरामसाहेब यांनी त्यांच्या कन्येला इयत्ता आठवीमध्ये पुराडा आश्रमशाळेमध्ये दाखल केलं आणि ही आमच्यासाठी खूप कौतुकाची ज्या पद्धतीने तसेच मोठी जबाबदारीची पण बाब आहे यावर्षी या सत्र या येणाऱ्या सत शैक्षणिक सत्रामध्ये आम्ही आदिवासी मुलांना जास्तीत जास्त शैक्षणिक गुणवत्तेच्या जा उंचीवर नेण्यासाठी पुरेपूर तयारी करत आहोत आणि त्या पद्धतीने आमची सर्व टीम शिक्षक असतील इतर सर्व शिक्षक वृंद असतील कर्मचारी असतील ते त्या पद्धतीने तयारी करतो आणि त्या पद्धतीने सूचना शासन स्तरावरून आम्हाला भेट मिळालेल्या आहेत आता आमदारांची मुलगी आसाम झाड्यात शिकते काय आसनसाड्याला फायदा मिळेल नक्कीच पुराडामध्ये यावर्षी श्रुती मरकामसारखी मुलगी जिने नीटमध्ये चांगला हे केला होता आम्ही यावर्षी समर कॅम्प घेतला होता यावर्षी आम्ही नीट जे ई टीच्या मुलांचे क्लासेस बोरगावला पूर्ण आश्रमशाळेतल्या मुलांचे घेतले होते आम्ही यावर्षी राज्यस्तरीय स्पोर्ट्समध्ये काही विद्यार्थ्यांना तयारी करत आहोत आणि नक्कीच ती जसं आमदारसाहेबांची कन्या यावर्षी प्रवेशित झाली त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये पण यावर्षी आम्हाला जवळजवळ पाच हजारच्या आसपास प्रवेश होत आहेत आणि मागच्या वर्षीपेक्षा एक हजारच्या वर आम्हाला नवीन ॲडमिशन अकरावी असेल इयत्ता पहिली असेल पाचवी सहावी असतील किंवा बाकीच्या इयत्तांमध्ये प्रवेश मिळत आहेत आमच्यासाठी ती चांगली बाब असेल आणि जे उपक्रम आम्ही राबवतोय ते आदिवासी समुदाय पोहोचत आहेत येत असाय आणि त्याचबद्दल माझी आणि माझ्या टीमची पण जबाबदारी त्या यांना वाढलेली आहे आणि आम्ही नक्कीच त्या पद्धतीने या शैक्षणिक सत्रात प्रयत्न करू आणि आदिवासी समुदायाला चांगले शैक्षणिक दिवस दाखवण्यासाठी कार्यरत राहू काय बोल साहेब एकीकडे सर्व साधारण लोकं किंवा साधारण कर्मचारी एका गावातील सरपंच किंवा स्वतः शिक्षक ज्या शाळेत शिकवतात शासकीय शाळेमध्ये ते स्वतःच्या पाल्याला इंग्लिश कॉन्वंट किंवा प्रायव्हेट शाळेमध्ये दे दाखला देतात दा। पण आप आपण एक आमदार असून सुद्धा आपल्या मुलीला शासकीय आश्रम शाळेमध्ये दाखलला दिला काय वाटलं आपल्याला आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी शासनाने एकोणीसशे बहात्तरमध्ये आश्रम शाळेची संकल्पना केली आणि त्या संकल्पनेतून एकोणीसशे बहात्तरमध्ये आश्रम शाळेचा निर्माण झाला आदिवासी मुलं शिकल्या पाहिजे पदावर गेले पाहिजे याच्यासाठी म्हणून शासन शासन स्तरावरून अनेक प्रयत्न सुरू आहेत मी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पहिल्या वर्गात शासकीय आश्रमशाळा बोरगाव इथे माझ्या आईवडिलांनी मला टाकलं मी आश्रमशाळेत शिकलो तिथूनच मोठा झालो मग काही वर्षानंतर माझ्या मुलाला पण आश्रमशाळेत शिकवलं आत आज तो गव्हर्मेंट कॉलेज सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये फायनलला आहे म्हणून मी ठरवलं की शिक्षक असतील इतर लोक असतील इंग्रजीमध्ये कॉन्वर्ट शाळेमध्ये मोठ्या मोठ्या शाळेमध्ये ते टाकतात परंतु आमच्यासाठी ज्या शासनाने आश्रम शाळा सुरू केलं मग आमचेच मुलं जर आश्रम शाळेत नाही शिकले तर मग शाळेचा काय तिथली क्वांटिटी तिथली क्वालिटी आज आश्रम शाळेमध्ये उच्च शिक्षित शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत असं असताना मी निर्णय घेतला की माझ्या सर्व मुलांना मला दोन मुलं आहेत मी आश्रमशाळेत शिकवणार आणि म्हणून मी माझ्या मुलीलासुद्धा शासकीय आश्रमशाळा पुराळा येथे शिकवतो आहे कोण शिकवतो कोण शिकवत नाही याच्याशी मला काही लेनदेन नाही परंतु आपलं आपण त्या समाजाचे आहोत आपण लोकांना शहाणपण सांगायचं आपण लोकांना सांगायचं की आश्रमशाळेत शिकवा आणि आपलेच पोरं आपण प्रायव्हेट शाळेत शिकवायचे हा कुठला न्याय आहे आणि म्हणून आमच्या समाजातील लोकांना न्याय मिळावा मुलांना न्याय मिळावा म्हणून आपण शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे सुनील कावडे द ऑपरेशन न्यूज गोंदिया द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव